म्हणून सांगत होते, माझ्याजवळ फोन देऊ नको म्हणून.
तू बोल, आई आई काय.
हा, ती कशी मी बोलल्याबरोबर मिरची लागली. साडीच बोल.
आता सांगा ना, अशा सासू सासऱ्यांचं करायचं काय की जे खोटे वागून खोटं करून सुद्धा ते थकतच नाही, म्हणजे स्वतःची पण लाज वाटत नाही त्यांना, फक्त वयाचं भान म्हणून शांत राहावं लागतं. स्वतः सांगतात की माझ्याकडे फोन देता कामा नये, माझ्या पोराचा म्हणजे माझ्या पोराचा पण नाही, त्याचा फोन आला तर माझ्याकडे फोन देता कामा नये, मला काय बोलायचंच नाही. आणि लोकांना काय सांगणार की बाबा मला तो माझ्याशी बोलत नाही, माझा मुलगा माझ्याशी बोलत नाही, तो बायकोच्या सांगण्यात आहे वगैरे. आता खरंच म्हणजे ना अजीब वाटतं की सत्य परिस्थिती काय असताना हे बोलतात काय. विषय एक साहजिक होता, आमचं गावचं घर आहे, माझ्या घरात मी देवीला घातलेली साडी माझ्या घरात यावी एवढंच होतं. त्या साडीचा विषय चाललेला, साडी जाऊन घेऊन यायची होती, त्याच्यामध्ये ह्यांना आग लागली, आग झोंबली, त्यांना शिकवणाऱ्यांनी आग लावली आणि सगळ्यांनी असं करून ही जी काडेकांडी करतायत ना, ती बघणारी सातेरी बसली आहे. त्या सातेरीची साडी आज माझ्या घरात आणून घेतली नाही आहे, ती सातेरी बरोबर सगळ्यांना धडा शिकवणार. आणि आता हा एक पुराव्यानिशी, ह्या एका रेकॉर्डिंगनिशी मी हे एक खरं बाहेर काढते की ही आई आरोप लावते की हिचा मुलगा हिच्याशी बोलत नाही. ठीक आहे, आम्ही ह्यांच्याशी बोलत नाही, पण हे आरोप निव्वळ खोटे आहेत. ही स्वतः बोलते की मला ह्यांच्याशी बोलायचं नाही करून. साडीचा विषय होता, आम्ही सामंजस्यपणे साडीचा विषय बोलायला फोन केला तर ही मागचं मागचं काढायला लागली. मागचं मागचं जर आता मला पुराव्यानिशी काढावं लागलं आणि माझ्यावरती केलेले खोटे आरोप मला जर का सिद्ध करावे लागले की हे खोटे आरोप कसे माझ्यावरती केलेत आणि माझा मानसिक त्रास कसा मला दिला आहे, ह्यांनी छळ कसा केला आहे, तर आता दररोज एक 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 करून सगळं पुराव्यानिशी बाहेर येणार आहे. ह्यांची लिखाचिठ्ठी सगळी पुराव्यानिशी बाहेर काढणार आहे मी सगळी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.